राजश्री शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. जी प प्रशाला मुलांची पैठण येथे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती त्यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार क- अर्पण करून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी आपले मनोगते व्यक्त केली. मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की चालू शैक्षणिक वर्षातील ही पहिलीच जयंती आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाईल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त तयारी करावी व स्वतः व्यक्त व्हावे. तर क्रीडा विभाग प्रमुख समशेर पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना करतानाच सांगितले, राजर्षी शाहू महाराज हे समतेला मानणारे होते, खरे पुरस्कर्ते होते. त्यांनी गोरगरिबांसाठी शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली. सर्व सामान्यांना न्यायव्यवस्थेचा अधिकार सारखाच दिला. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिले. आरक्षणाचे आद्यजनक म्हणून शाहू महाराजांना संबोधले जाते. अशा महान राजास अभिवादन. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे व उर्दू विभाग प्रमुख शेख फैयाज हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश पाखरे सर यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन दिलीप तांगडे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैशाली कुटे, शेख यास्मीन थोटे, बारगजे, शेख चांद यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.